Y पासून सुरू होणारे शब्द. YACHT yacht म्हणजे नौका. YAK याक म्हणजे याक. YAP याप म्हणजे भुंकणे. YARD yard म्हणजे अंगण. YARN yarn म्हणजे सूत. YAWN yawn म्हणजे जांभई देणे. YEAR year म्हणजे वर्ष. YEARLY yearly म्हणजे प्रतिवर्षी. YEARN yearn म्हणजे उत्कंठा असणे. YEAST yeast म्हणजे आंबवणे. YELL yell म्हणजे किंचाळणे. YELLOW yellow म्हणजे पिवळा. YELP yelp म्हणजे केकाटणे. YES yes म्हणजे होय. YESTERDAY yesterday म्हणजे काल. YET yet म्हणजे अजून. YEILD yield म्हणजे उत्पन्न करणे. YOKE yoke म्हणजे झुंपणे. YOLK yolk म्हणजे अंड्याचे ब्लक. YONDER yonder म्हणजे पलीकडील. YOU you म्हणजे तू, तुम्ही. YOUNG young म्हणजे तरुण. YOUTH youth म्हणजे तारुण्य. YOWL yawl म्हणजे आक्रोश. YUMMY yummy म्हणजे रुचकर.